ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांच्यासाठी हा मेसेज राहणार आहे. म्हणजे ज्यांचा मूल्यांक 2 आहे. ओके, तुमची जन्मतारीख जर ह्यापैकी कोणती असेल तर तुमच्यासाठी तुमची ज्या वेळेला हा माझा मेसेज मिळेल त्यावेळेची तुमची करंट एनर्जीज असणार आहे. ओके, तिथून पुढे तुम्ही करंट एनर्जीजमध्ये त्या पकडलात तरी चालेल. तर चला बघूया आपण तुमच्यासाठी काय मेसेज आहे. तुमचा स्वभाव, ज्यांचाही मूल्यांक 2 आहे, ज्यांचीही जन्मतारीख 11 आहे, 20 आहे आणि 29 आहे, यांचा स्वभाव कसा राहतो? थोडा शाई स्वभाव राहतो. शाई म्हणजे की थोडंसं अपडाऊन असतो स्वभाव, कारण मूनची एनर्जी ह्यांना जास्त असते, त्याच्यामुळे अपडाऊन त्यांचा स्वभाव असतोय. दुसरे म्हणजे बऱ्याच गोष्टी मिळवतात लाईफमध्ये, ॲट्रॅक्ट पण असतं, ॲट्रॅक्शन असतं त्यांच्यामध्ये, तर मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण ओव्हर थिंकिंग खूप असते. ओके, ओव्हर थिंकिंगचं जर त्यांनी कमी केलं ना तर त्यांनी बऱ्याच गोष्टी ते अचीव करू शकतात त्यांच्या लाईफमध्ये. बाकी तर ओके असतात ते त्यांच्या लाईफमध्ये आणि स्वभाव पण चांगला असतो. ओव्हर थिंकिंग थोडंसं असतं, प्लस थोडंसं इमोशनल लेवल खूप असते, कारण मूनची एनर्जी खूप असते ना त्यांच्यामध्ये, त्याच्यामुळे इमोशनल लेवलवर बघायला गेलं तर पण सपोर्टिंग पण खूप असतात. म्हणजे एखाद्याला सपोर्ट करायचं असेल तर इमोशनल लेवलवर सगळ्यात जास्त हे करू शकतात, इतका स्वभाव त्यांचा चांगला असतो. ओके, तर आपण बघूया त्यांच्यासाठी काय मेसेज येतोय. ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांच्यासाठी हा मेसेज राहणार आहे. हा मेसेज टाईमलेस मेसेज राहणार आहे. ओके, ज्याही वेळेला तुम्हाला मिळेल तो तुमच्यासाठी तुमच्या त्या करंट एनर्जीशी सूट होईल नक्की. ओके, बघूया ज्यांचीही जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? म्हणजे ज्यांचा मूल्यांक 2 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? 2, 11, 20 आणि 29 म्हणजे ज्यांचा मूल्यांक 2 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? ज्यांची जन्मतारीख 2, 2, 11, 20, 29 आहे म्हणजे ज्यांचा मूल्यांक 2 आहे त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? ज्यांची जन्मतारीख 2, 11, 29 आणि 20 असते त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? आणखीन बघूया, कार्ड लागतील आपल्याला, आणखीन आपण चेक करूया आणखीन मेसेज तुमच्यासाठी. 2, 11, 29, 20 यांची ज्यांची ही जन्मतारीख आहे म्हणजे ज्यांच्या मूल्यांक 2 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? Please provide this message angel universe Shri Samarth. आणखीन बघूया एंजल प्लीज आणखीन कार्ड द्या, म्हणजे मेसेज मला प्रोव्हाइड करता येईल. आणखीन कार्ड हवे आहेत मला, प्लीज द्या. Thank you, thank you universe, thank you angels, thank you so much. आणखीन एखादं कार्ड मिळते का बघूया, नाहीतर मेसेज आपण कंप्लीट करूया. ओके ओके ओके, आल्यात जितके कार्ड आपल्याला हवे होते ना मेसेज सांगण्यासारखे. ओके, तितके कार्ड आलेले आहे. द स्टारचं कार्ड आहे. ओके, छान आहे. बॉटमची एनर्जी तरी चांगले. मूनची एनर्जी आलेले आहे. ओके, ज्या वेळेला माझा हा मेसेज तुमच्यापर्यंत पोचेल ना त्यानुसार तुम्ही घ्या. आता जेही काही मेसेज आलेले आहेत, ज्यांची जन्मतारीख 2, 2, 11, 2, 11, 20 आणि 29 असेल त्यांच्यासाठी हा मेसेज राहणार आहे. ओके, तुम्हाला मी बोलते ना, तुम्ही म्हणजे इमोशनल लेवलवर खूप ही असतात. ओके, तसंच कार्ड आलेलं आहे. खूप भावनिक असता तुम्ही, दुसऱ्यांना आधार देता, पण इमोशनल लेवलवर तुमचा बॅलन्स मात्र खूप कमी असतो. म्हणजे पटकनी हळवे खूप असतात तुम्ही. मूनची एनर्जी तुमची असते ना, हळवे खूप असतात तुम्ही. शेअर करायला आवडत नाही, एन्झायटिंग गोष्टीमध्ये राहता, पास्टच्या गोष्टींमध्ये राहता, विचारांमध्ये राहता, लवकर तिथून बाहेर निघण्याचा थोडासा प्रॉब्लेम कधी कधी तुम्हाला होतो. त्या गोष्टीमध्ये राहिल्यामुळे काय होतं ना की तुम्ही दुसऱ्यांना सपोर्ट करता, पण तुम्हाला जेव्हा सपोर्टची वेळ येते ना तेव्हा कोणी सपोर्टला नसतं. मग त्याच्यामुळे थोडीशी ही सिच्युएशन तुमची होऊन जाते. ओके, खूप नर्वस राहता, मग त्याच्यामुळे नर्वस राहता, त्याच त्याच गोष्टींमध्ये राहता, त्याच त्या विचारांमध्ये राहता, रस्ता मिळत नाही आहे, एकट्याने कसं सगळ्या गोष्टी सवाईवर करायच्या, कसं हँडल करायचं, खूप त्या गोष्टीचा इमोशनल लेवलवर खूप डिस्टर्ब होता तुम्ही. ओके, कधी कधी हार्ट ब्रेक होण्याची पण शक्यता असते तुम्हाला. ओके, पण जेव्हा ज्याही वेळेला तुम्ही इतरांना मदत करता पण तुम्हाला मदतीची वेळ येते त्यावेळेला खूप प्रॉब्लेम होतो तुम्हाला. काही काही लोकं तुम्हाला मदत पण करत नाहीत, मग त्याच्यामुळे तुमचा हार्टब्रेक फक्त एकाच बाजूने होत नाही, हार्टब्रेक तुमच्या बाकी गोष्टींच्या थ्रू तुम्हाला होतो. खूप मोठा हार्टब्रेक होतो, तुम्हाला त्रास खूप होतो. इमोशनल लेवलवर खूप कमजोर असल्यामुळे काही गोष्टी तुम्हाला थोड्याशा प्रॉब्लेममध्ये पण आणतात. ओके, the मूनचं आलं आहे कार्ड. मूनचं कार्ड नाही आहे पण एनर्जीच फुल मूनमध्ये दाखवते. ओके, the प्रिन्सेसचं कार्ड आहे. ओके, हाय प्रिन्सेसचं कार्ड आहे दाखवले. खूप मनामध्ये म्हणजे लोकांना सपोर्टिंग खूप करता, बॅलन्स खूप करण्याचा प्रयत्न करता. तुम्हाला बखूबी माहिती पण असतं की मला काय करायचं, म्हणजे हा राईट आहे, बरोबर आहे, रॉंग आहे, हे सगळं तुम्हाला माहीत असतं, तरीही तुम्ही हेल्पफुल नेहमी राहता. दुसऱ्यांना मदत करण्याचे खूप तुमचं चांगला एक स्वभाव आहे तुमचा, म्हणायला हरकत नाही आहे. ओके, आणि मूनची एनर्जी फुल ह्याच्यामध्ये दाखवली जाते. रिअली मून इथे पण आणि इथे पण मूनची पूर्ण एनर्जी आहे. बरोबर तुम्हाला मॅच होईल असाच मेसेज इथं प्रोव्हाइड झालेला आहे, मिळालेला आहे आपल्याला. ओके, काही गोष्टी शेअर करत नाही, हां, मनामध्ये ठेवता, त्यामुळे थोडासा बर्डन येतो मनावर. काही गोष्टी क्लिअर न केल्यामुळे, मनातल्या गोष्टी न बोलल्यामुळे होतो प्रॉब्लेम. काय की तुम्ही सपोर्टिंग दुसऱ्याला राहता, जेव्हा तुमची वेळ येते ना तर तिथपर्यंत तुम्ही पोचत नाही त्या व्यक्तीपर्यंत. ओके, तर थोडासा प्रॉब्लेम तुम्हाला होतो. खूप गोष्टी एकटे हँडल करता. ओके, लोकं काय बोलतात वगैरे असा खूप विचार करता आणि कधी कधी बाहेर पडतात त्या गोष्टीतून, खूप रिमूव्ह करतात त्या गोष्टीला, इनफ होतात कधी कधी तुम्हाला गोष्टी.
लविंग आहात, इतरांना मदत करता, जसं मी मगाशी तुम्हाला बोलले, लविंग खूप आहात. इतरांना मदत करणं, सपोर्टिंग करणं, वेळेला त्यांच्या उभं राहणं हा तुमचा स्वभाव. मग तो पैशा रिलेटेड असू दे आणि इमोशनल लेवलवर असू दे, तुम्ही सपोर्ट इतरांना खूप छान करता. ओके, थोडंसं फ्रीडममध्ये या. ओके, फ्रीडममध्ये नसाल आत्ता तर थोडंसं फ्रीडममध्ये या आणि छान राहा. जेवढं छान आणि फ्रेश तुमची लाईफ तुम्ही जगाल ना तेवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येतील. मग फायनान्शियली असू दे किंवा रिलेशनमध्ये असू दे, तुमच्या कामाच्या ह्याच्यामधलं असू दे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येतील. ओके, थोडंसं टेन्स राहता, एनर्जीज थोडीशी लो होते, मूनची एनर्जीज तुमची असल्यामुळं ज्यांची जन्मतारीख 2 आहे, 11 आहे, 20 आहे, 29 आहे, ज्या वेळेला मूनचं टायमिंग होतं थोडंसं तुमची सिच्युएशन अपडाऊन होते, थोडंसं इमोशनल लेवलवर थोडं डिस्टर्ब होता. ओके, थोडंसं काळजी घ्या त्या वेळेमध्ये, तर डिस्टर्ब होता, एनर्जीज ओके राहत नाहीत आजूबाजूला. येस, जास्त कोणावर ट्रस्ट ठेवत जाऊ नका. ट्रस्ट ठेवू नका. म्हणजे काय होतं ना, तुम्ही सगळ्यांच्या वेळेला उभं राहताय पण कोणीतरी येऊन म्हणतो ना, एखादा आपल्यावरचा आपला माणूस घात करतो. थोडंसं ट्रस्ट ठेवण्यामध्ये थोडंसं हे करा. ओके, आणि पॅशनेबल आहात, ॲक्शन घेता, पॉसिबल ज्या गोष्टी आहेत त्या करता, ॲटिट्यूड पण वेगळा असतो तुमचा, फक्त इमोशनल लेवलवर थोडंसं हे होता म्हणून. बाकी तर ॲक्शन ॲडव्हेंचर सगळ्यासाठी कार्ड खूप छान आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये मी सांगते की कोणा म्हणजे हे कोणत्या कोणत्या राशी दिसतात आहे मला चेक करते मी. वृषभ, कुंभ रास येते, धनुरास पण येते इथं, कन्या, मिथुन रास, ह्या राशी मला दिसतात आहे. आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मेसेज आहे. थोडासा लॉंगमध्ये व्हिडिओ गेला तरी चालेल, प्लीज सगळे व्हिडिओ बघा, शॉर्टमध्ये टाकते, लॉंगमध्ये सगळे व्हिडिओ टाकते, सगळे मेसेज चेक करत जावा म्हणजे, आणि मला कमेंटमध्ये सांगा पण, तुमचे सगळ्यांचे कमेंट वाचते. Thank you so much ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना सगळ्यांना खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि ज्यांनी नाही केलेलं त्यांनी प्लीज नक्की करा. बघा म्हणजे तुम्हाला आवडलेत व्हिडिओ तर नक्की डेफिनेटली तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ. बघूया ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे त्यांच्यासाठी आणखीन काय मेसेज आहे ते आपण चेक करूया. My dear channel, please provide this message divine Shri Swami Samarth. बघूया आणखीन काय मेसेज येतोय. ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20, 29 आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का बघूया आपण, चेक करूया. आणखीन एखादंच कार्ड आपण घेऊया. 2 मेसेज आलेच I think मला असं वाटतंय. ओके, एक कार्ड लागेल आपल्याला.
Please angel, one more card. Thank you, thank you angel, thank you divine, thank you Shri Swami Samarth. Okay, self लवमध्ये राहा. बॉटमची एनर्जी आहे. ओके, मी जसं मगाशपासून तुम्हाला तेच बोलते ना, तुम्ही इतरांना खूप मदत करता, पण तुम्हाला जेव्हा <clears throat> मदतीची गरज असते किंवा तो टाईम येतो त्यावेळेला लोक तुम्हाला थोडंसं हे करतात, तर थोडंसं सेल्फ लव करा. ओके, सेल्फ लव तुम्हाला करायला सांगतात आहे. सेल्फ लव खूप इम्पॉर्टंट असतं आपल्या लाईफसाठी. स्वतःवर प्रेम करा, कारण खूप महत्त्वाचं आहे. आपण स्वतःला जेव्हा ओळखतो ना तेव्हा सगळ्या जगाची मग जास्तही राहत नाही आपल्यासाठी. ओके, सेल्फ लव करत राहा, नेहमी छान राहा, खुश राहा तुमच्या आयुष्यामध्ये. ओके, छान आलं आहे. रिलेशनसाठी पण थोडंसं आलेलं आहे तुमच्यासाठी. बघा, रिलेशनमध्ये पण थोडंसं जर असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा मेसेज आलेला आहे. जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी आणि जे रिलेशनमध्ये आहेत ऑलवेज त्यांच्यासाठी सुद्धा 2 in 1 हा मेसेज राहणार आहे, म्हणजे दोघांसाठी सेम एकच मेसेज राहणार आहे. ओके, तुम्हाला ना स्ट्रॉंग बनायचं आहे, मग ते रिलेशनमध्ये असू दे किंवा तुमच्या कामातल्या कुठल्याही गोष्टीसाठी, कुठल्याही एनिथिंग, कोणतीही लाईफमध्ये कोणतीही गोष्ट असू दे, स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे. ओके, हार्ट चक्रा ब्लॉक करायचं नाही आहे, हार्ट चक्रावर ब्लॉकेज येऊन द्यायचं नाही, इमोशनल लेवलवर जास्त डिस्टर्ब राहायचं नाही. जसे की मग असे कार्ड आपल्याला आले होते, खूप डिस्टर्ब राहता तुम्ही. ओके, इमोशनल लेवलचा खूप प्रॉब्लेम असतो द मूनची एनर्जी असल्यामुळे. बघा, थोडंसं खंबीर राहायचं आहे तुम्हाला आणि स्ट्रॉंग, जितकं स्ट्रॉंग होईल ना तुम्हाला, जितकं स्ट्रॉंग तुम्हाला राहता येईल ना तितकं राहा. ओके, तुम्हाला हार्ट पण इथं दिसत असेल. ओके, आज तुमच्यासाठी खास खूप छान मेसेज आज आलेले आहेत. तुम्हाला सरळ सरळ सांगते ते की तुम्हाला स्ट्रॉंगली उभं राहायचं आहे. जिथं पण तुम्ही इमोशनल लेवलवर कमी कमजोर तुम्हाला समजत असेल, तुम्हाला वाटत असेल तर तिथं स्ट्रॉंगली उभं राहा. ओके, येस, स्वतःवर ट्रस्ट ठेवा. जे तुमचे पार्टनर आहेत त्यांच्याविषयी जर तुम्हाला फिलिंग असेल तुमच्या पार्टनरविषयी, ओके, काही गोष्टी मनावर लावून घेणार, सॉरी, काही गोष्टी मनावर लावून घेऊ नका. काही गोष्टी अशा तुम्हाला वाटल्या की तुम्हाला नाही ते ठीक वाटत आहे, त्या गोष्टी एकतर सोडून तरी द्या, माफी करा आणि पुढे चला. कारण माफी करायला सांगता येते तुम्हाला, तुम्हाला माफ करणं खूप गरजेचं आहे. न माफ केल्यामुळं ना त्या गोष्टी आपल्या मनामध्ये सारख्या राहतात आणि त्याच्या गोष्टीचा आपण विचार करतो, एन्झायटीमध्ये ओव्हर थिंकिंग खूप होते मग तुमची. ओके, ओव्हर थिंकिंग तुम्हाला नाही आहे करायची, ओव्हर थिंकिंगमधून बाहेर थोडंसं निघायचं आहे आता तुम्हाला. ओके, खूप गोष्टी रिपेअर करता बरं का, म्हणजे सगळ्यांना सपोर्टिंग जितकं होईल तितकं गोष्टी अशा म्हणतो ना अशा तुटलेल्या आहेत, पण त्या आणखीन कशा जोडता येईल इमोशनल लेवलवर, खूप छान सपोर्ट करता तुम्ही. ओके, पण स्वतःची पण हिलिंग करा, जशी बॉटमची एनर्जी चाललेली आहे, स्वतःवर प्रेम करा. प्रेम करणं खूप महत्त्वाचं आहे स्वतःवर. Self love is very important in your life. Okay, तर प्लीज नक्की करा स्वतःवर प्रेम आणि स्वतःकडे पण लक्ष द्या. राईट, स्पार्क, छान आहे. लव मेसेज आहे तुमच्यासाठी, म्हणजे जे रिलेशनमध्ये असतील, जे मॅरेज असेल त्यांच्यासाठी ऑलवेज सगळ्यांसाठी हा मेसेज राहणार आहे. तुमचे जेही पार्टनर आहेत, जसं मी मगाशी सांगितलं, ओके, तुमचे जेही पार्टनर आहेत त्यांच्यासोबत नेहमी खुश राहा.
जितकं खुश राहाल ना तितकं तुमच्याकडे पॉझिटिव्ह गोष्टी येतील आणि तुम्ही त्या गोष्टीतून रिमूव्ह होणार. म्हणजे ज्या गोष्टी निगेटिव्ह आहे, इमोशनल लेवल वर तुम्हाला डिस्टर्ब करतात, त्या गोष्टीतून तुम्ही हळूहळू नक्की बाहेर येणार. ओके, हा मेसेज आत्ताचा होता. हा मेसेज बघा, तुमचे जे मी जन्मतारीख सांगितलं आहे, ज्यांची जन्मतारीख 2, 11, 20 आणि 29 आहे, म्हणजे ज्यांचा मूल्यांक 2 आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. आजचा मेसेज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. जेही माझे म्हणजे मला जे फॉलो करतात माझ्या चॅनलला, thank you so much तुम्हाला सगळ्यांना. असंच फॉलो करा आणि असंच शेअर, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जितकं होईल तितकं नक्की करा. आणि तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तुमच्यामुळे मला आणखीन मोटिवेशन मिळतं. Thank you so much तुम्हाला सगळ्यांना वन्स अगेन. आणि मल्टिप्लाय होऊन ते तुमच्या लाईफमध्ये होऊ दे, येऊ दे आणि तुम्हाला हवं ते तुमच्या लाईफमध्ये मिळतं. म्हणजे जी कमतरता तुमच्या लाईफमध्ये आहे किंवा जी गोष्ट तुम्हाला रिलीव्ह करायची आहे, जी गोष्टीची हिलिंग करायची, ती सगळं व्यवस्थित तुमच्या लाईफमध्ये होते. ओके, आजचा मेसेज तुमच्यापर्यंत जर पोहोचला तर मला नक्की डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मेसेज कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला. Okay, thank you so much.